पुरात जमीन वाहून गेली असेल तर काळजी करू नका, हा व्हिडिओ तुमच्यासाठीच खास आहे. पूरग्रस्त शेतकऱ्यांसाठी सरकारने धडाकेबाज निर्णय घेतलाय. माती, गाळ, मुरूम मोफत मिळणार आहे. या वर्षीच्या अतिवृष्टीने हजारो शेतकऱ्यांची जमीन वाहून गेली, सुपीक माती नष्ट झालीय आणि पेरणीवर तर मोठा परिणाम देखील झालाय. याचा विचार करून राज्य सरकारने नुकताच मोठा एक निर्णय घेतलाय. पूरग्रस्त शेतकऱ्यांना मोफत माती, गाळ, मुरूम आणि कंकर देण्यात येणार आहे. आता महसूल विभागाने याचे आदेश देखील काढलेत आणि हे गौण खनिज पूर्णपणे रॉयल्टी फ्री करण्यात आले आहेत. म्हणजेच शेतकऱ्यांचा मोठा खर्च आता वाचणार आहे. आता ही योजना नेमकी कोणासाठी, तर खास करून वाहून गेलेली जमीन, खरडलेली जमीन, गाळ साचलेली जमीन आणि शेती योग्य न राहिलेली जमीन या सगळ्यांसाठी ही योजना लागू होणार आहे. यामुळे पुढील हंगामाची पेरणी वेळेत होऊ शकते. बाकी तुम्हाला आमचा एक प्रश्न आहे, ही मदत खरंच कागदावरच राहणार की खरंच शेतकऱ्यांना पोहोचणार? कमेंट करून नक्की कळवा.